बारामतीत विमान अपघातात अजितदादांचा मृत्यू झाला. ही बातमी ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आणि हृदयात दुःख भरलं आहे. पण या विमान अपघाताच्या शेवटच्या सेकंदात नेमकं काय घडलं, ही धक्कादायक बातमी समोर आली आहे. या अपघाताचं खरं कारण काय, हे धक्कादायक सत्य आता उघड झालं आहे. आज सकाळी आठ वाजता जेव्हा बारामतीमध्ये विमान अपघात झाल्याची बातमी आली, तेव्हा सुरुवातीला सांगितलं गेलं की अजितदादा पवार त्या विमानात होते, त्यांना लागलं आहे, त्यांची प्रकृती चिंताजनक आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आहे. पण काही वेळातच त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी आली, जी ऐकून महाराष्ट्राच्या काळजाचा ठोका चुकला. संपूर्ण राज्य पहिल्यांदाच इतक्या गहिऱ्या शोकात बुडालं. सुरुवातीला सर्वांना वाटलं की हा अपघात विमानात काहीतरी बिघाड झाल्यामुळे किंवा धावपट्टी न दिसल्यामुळे किंवा इतर काही तांत्रिक कारणामुळे झाला असेल. पण जेव्हा डीजीसीएचा रिपोर्ट समोर आला, तेव्हा महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसला, कारण या अपघाताचं कारण भलतंच वेगळं निघालं. डीजीसीए या सरकारी संस्थेने स्वतः शेवटच्या दहा सेकंदात काय घडलं याचा रिपोर्ट दिला आहे. शेवटच्या दहा सेकंदात विमान चालकाने एअर ट्रॅफिक कंट्रोलला नेमकं काय संदेश दिला होता, तो शेवटचा संदेश काय होता, त्या संदेशातून अपघाताचं खरं कारण उघड झालं. इंजिन खराबी होती की वैमानिकाची चूक होती की तिसरं काहीतरी कारण होतं, सगळं सत्य आता जगासमोर आलं आहे. चला, या अपघाताविषयीचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. दिवस होता अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा. सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बारामतीच्या गोजीबावी परिसरात अचानक एक मोठा स्फोट झाला आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज येत होत्या, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या विमानाचा भीषण अपघात. सुरुवातीला बातमी येते की दादा जखमी आहेत, पण काही तासातच ती बातमी येते जी महाराष्ट्राच्या काळजाचा ठोका चुकवते. अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सगळ्यांना आता प्रश्न पडला होता की हा अपघात नेमका कसा झाला? विमान तर फक्त पाचशे फुटावर होतं, मग असं काय घडलं? वैमानिकाचा ताबा सुटला? ब्लॅक बॉक्समध्ये काय रेकॉर्ड झालं? ते शेवटचे दहा सेकंद काय सांगतात? वैमानिकाचा तो आवाज काय होता? दादांचे शेवटचे शब्द? सगळी माहिती आता समोर आली आहे. या अपघाताचं खरं कारण जगासमोर आहे. अठ्ठावीस जानेवारीची सकाळ महाराष्ट्राच्या इतिहासात कायमची नोंद होणार आहे. सगळीकडे राजकारण तापलेलं होतं. मुंबई महापालिकेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या होत्या. जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायता यांच्या रणधुमाळी राजकारणाची धामधूम सुरू होती. दादा पूर्ण ताकदीने मैदानात उतरले होते. त्या दिवशी त्यांच्या बारामतीत चार सभा होत्या. सकाळी आठ वाजता दादा मुंबईतून निघाले होते. विमानात त्यांच्यासोबत सुरक्षा रक्षक, एक पीए, दोन पायलट होते. दादांच्या चेहऱ्यावर थकवा नव्हता, उलट निवडणुकीच्या रणनीतीचं एक वेगळं तेज होतं. पण निसर्गाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. इकडे मुंबईत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आपल्या बैठकीत व्यस्त होते. कुणालाही या संकटाची पुसटशी कल्पना नव्हती. हे विमान निघालं सकाळी, पण कोणालाच माहिती नव्हतं की या विमानाचं पुढे काय होईल आणि संपूर्ण महाराष्ट्राला हादरा देणारी घटना घडेल.
खरं तर हा अपघात घडण्याच्या मागे काही कारणं दडलेली होती. ती कारणं आता उघड झाली आहेत. सत्तावीस जानेवारीची रात्र अजितदादा आपल्या मुंबई निवासस्थानी होते. दुसऱ्या दिवशी बारामतीत चार मोठ्या सभा असल्यामुळे लवकर निघायचं होतं. जिल्हा परिषद, नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी दादा आता पूर्णतः दंड ठोकून उभे होते. ते शिस्त आणि वेळेचे पक्के होते. सकाळी सहा वाजता दादा उठले. खरं तर आज सकाळी सहाला ते उठले होते. त्यांनी आयुष्यात विचार केला नव्हता की हे शेवटचं आपण उठणार आहोत आणि आपल्याला कायमचे डोळे मिटावे लागतील. त्यांनी नेहमीप्रमाणे आपला चहा घेतला, फाईल चेक केली. कोणालाच वाटलं नव्हतं की ही त्यांची मुंबईतली शेवटची सकाळ असेल.
सकाळी साडेआठला ते जुहू विमानतळाकडे निघाले. त्यांच्यासोबत त्यांचे खास पीए आणि स्वयंसहाय्यक होते. विमानतळावर आल्यानंतर लिअरजेट चारशे पंचेचाळीस हे विमान त्यांच्यासाठी सज्ज होतं. पायलटने विमान तपासलं होतं. एअर ट्रॅफिक कंट्रोलनी क्लिअरन्स दिला आणि सकाळी आठ वाजता विमानाने आकाशात झेप घेतली. मुंबईचं आकाश धुकरं होतं, पण बारामतीकडे हवामान स्वच्छ दिसत होतं. पण म्हणतात ना, वादळापूर्वीची शांतता फार भयानक असते. इकडे बारामतीत सभेची जोरदार तयारी सुरू होती. हजारो कार्यकर्ते आपल्या लाडक्या दादांची वाट पाहत होते. बारामतीचं राजकारण हे अजितदादांच्या भोवती फिरतं. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी देखील दादांनी अगदी प्रयत्न केले होते. राजकीय वर्तुळात चर्चा होती की या निवडणुकीनंतर अजितदादा मोठा निर्णय घेणार आहेत. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांच्या गाठीभेटी वाढल्या होत्या. दुसरीकडे शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे देखील आपल्या प्रचारात व्यस्त होते. पण या सगळ्यात नियतीची एक वेगळी स्क्रिप्ट लिहिली जात होती. नियतीच्या मनात अजितदादांचा शेवट आजच होणार होता. कोणालाच कल्पना नव्हती. विमान जेव्हा पुण्याच्या हद्दीत शिरलं तेव्हा दादांनी त्यांच्या पीएला शेवटच्या सभेच्या भाषणाबद्दल काही सूचना दिल्या होत्या. ते उत्साहात होते. त्यांना ठाऊक होतं की बारामतीची जनता त्यांच्यावर किती प्रेम करते. पण बारामती विमानतळापासून अवघ्या काही किलोमीटर असतानाच विमानाचा आवाज बदलू लागला. खरं तर ही घटना, हा अपघात होणार होता, त्याची सुरुवात काही किलोमीटर आधीच झाली होती. पुण्याच्या हद्दीत विमान शिरलं, बारामती काही अंतरावरच होती की तेवढ्यात विमानाचा आवाज बदलू लागला. डीजीसीएचा रिपोर्ट आला. त्या रिपोर्टमध्ये विमानाच्या अपघाताचं सगळं रहस्य उघड होणार होतं. पण अपघात होणं अजून बाकी होतं. विमान आता लँडिंगसाठी हळूहळू खाली येत होतं. गोजूभावीचा परिसर दिसत होता. उंची फक्त हजार फूट, नऊशे फूट, आठशे फूट आणि अचानक वैमानिकाने मेडे मेडेचा कॉल दिला. मेडेचा कॉल देणं म्हणजे अपघात स्थिती निर्माण झाली असा त्याचा अर्थ होतो. मग नेमकं असं काय घडलं की पाचशे फूट अंतरावर विमान असतानाच मेडे कॉल दिला? काय घडलं होतं? तिथं विमानाचा उजवा भाग अचानक खाली झुकू लागला. वैमानिक विमानाला सरळ ठेवण्याचा प्रयत्न करत होता, पण हायड्रॉलिक सिस्टीम जी विमानात कार्यरत करत असते तिने प्रतिसाद देणं बंद केलं होतं. विमानातील दादांच्या सुरक्षा रक्षकांना आता जाणीव झाली होती की आता काहीतरी विपरीत घडतंय.
खाली जमिनीवर शेतात काम करणाऱ्या लोकांनी पाहिलं की एक विमान अतिशय कमी उंचीवरून उडत आहे, त्याच्यामधून धूर निघत आहे, पण ते विमान अतिशय अनियंत्रितरित्या खाली येताना दिसत आहे. एकतर धूर पाहून आसपासचे शेतकरी आरडाओरडा करायला लागले होते, कारण प्रत्येकाला माहीत होतं की त्यांचे लाडके दादा आज बारामतीत येणार होते. काही जण सभेला जाणार होते, तर काही जणांचं वेगळं नियोजन होतं, तर काही प्रचार करणारे कार्यकर्ते होते. पण विमान धूर घेऊन येताना वेगाने दिसलं. लोकांच्या तोंडातून पाणी पळालं. कोणतरी ओरडलं, अरे हे दादांचं विमान वाटतंय. आणि क्षणार्धात ते विमान दरीसदृश्य भागात कोसळलं. विमान कोसळताच मोठा स्फोट झाला. शेतात काम करणारे शेतकरी धावत गेले. विमानाचे दोन तुकडे झाले होते. आग इतकी भीषण होती की जवळ जाणं कठीण होतं. पोलीस प्रशासन धावलं. सुरुवातीला बातम्या आल्या, दादांना वाचवण्यात यश आलं. दादा, त्यांची प्रकृती नाजूक आहे, पण दादा वाचू शकतात. सोशल मीडियावर फोनचा पेव फुटला. बारामतीच्या हायटेक हॉस्पिटल बाहेर हजारो लोकांची गर्दी जमली होती. सुप्रिया सुळे, शरद पवार दिल्लीहून विमानाने निघाले होते. त्यांच्या डोळ्यातले अश्रू संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता. पण सत्य हे होतं की त्या भीषण आगीमध्ये नेमका कोण वाचले, कोणाचा जीव वाचलाय याची अजून कोणालाही कल्पना येत नव्हती. तेवढ्यात डीजीसीएच्या पथकाने तपास सुरू केला. डीजीसीए हे भारतीय सरकारचं असं पथक आहे जे विमान अपघाताची पडताळणी करतं, कारण शोधतं. त्याचं काम व्यवस्था करणं हे सरकारी काम आहे. डीजीसीएची एंट्री झाली, तपास सुरू केला, विमानाचे अवशेष गोळा केले. सर्वांना वाटलं तांत्रिक बिघाड आहे. म्हणजे फॉरेन्सिक रिपोर्ट आला तेव्हा धक्कादायक बाब समोर आली. आता वेळ आली त्या सत्याशी ज्याने या प्रकरणाची दिशा बदलली. तपासात समोर आलं की अतिशय वेगाने तपास सुरू झालेला असून आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील अगदी पद्धतीने तपासणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. खरं तर या प्रकरणामध्ये आता या विमानामध्ये काय प्रॉब्लेम झाला होता, खरं चूक कोणाची होती, तांत्रिक बिघाड होता की तिसरं काहीतरी होतं, हे सगळं आता सत्य समोर येणार आहे. स्वतः पंतप्रधान मोदी यांनी देखील काही मिनिटांपूर्वीच या अपघाताची माहिती घेतलेली आहे. काही कारणास्तव आता या अपघाताचं कारण काही तासातच समोर येणार आहे. पण तोपर्यंत एक महाराष्ट्रातील बडा नेता, जो अतिशय लोकप्रिय असणारा नेता, असा अपघाती मृत्यू होणं ही राजकारणाला पडलेलं मोठं नुकसान आहे. अजितदादांनी शेवटच्या क्षणी एक संदेश दिला. राजकारणातले कितीही वाद असले तरी एक कार्यकर्ता आणि नेता म्हणून त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष केलाय. बारामतीचा तो वाघ शांत झाला, पण या अपघाताने प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. आता तुमचं नेमकं काय मत आहे? अपघाताचं कारण काय असू शकतं? आता तुम्ही कॉमेंटमध्ये नोंदवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.